मुंबईचं कर्जत.
हा हा मुंबईचं कर्जत.
मी अहिल्यानगरवरून आलो. अरे तुम्ही लय लास्ट आता घेतलं. हा आता काय होणार आहे, काय होणार आहे? बरं एक मिनिट, एक मिनिट बसा इथं, बसा एक मिनिट. काय होणार आहे? माझ्या पाठीमागं नगरच्या दोन मुली इथं. मी आता विचारलं एम एस सोळा, हे बघ तुम्हाला दाखवतो या साईडला आहे. समंदर में किनारा तू.
तुम्ही नगरचे कुठले?
काय राईड काय आहे? एक राईड काय आहे?
दोनशे रुपये दादा.
Good morning Alibaug. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन आजच्या अलिबागच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपण अलिबागला आहोत. इथून आज आपण जाणार आहोत मुरुड जंजिरा. तर मित्रांनो सध्या आता मस्तपैकी सकाळचे वाजलेत दहा, राईट? किती टाईम दिसतोय का तुम्हाला? हां दहा वाजलेत. आणि तर आता सध्या मी रूमच्या वरती आलोय. असा परिसर आहे वरचा, थोडा अस्तव्यस्त झालेला आहे थोडंसं, पण छान आहे. इथं बी टॉयलेट बाथरूम आहे मस्तपैकी. आणि सकाळचा आज जरा ऊन पडले. आणि ह्या बघा सकाळचा नजारा वगैरे. ही नारळाची झाडं एकदम भारी. हे बघा ह्या साईडला पण नारळाची झाडं आहेत, एक नंबर. मस्त होता कालचा दिवस, एकदम भारी गेला. पण पावसामुळं काय झालं, आपल्याला जास्त फिरता नाही आलं आणि काल पूर्ण दमलेलं दमलेलो होतं, त्याच्यामुळं आपल्याला फिरता नाही आलं, असा विषय झालेला आहे. आत्ताशी ऊन पडलंय, आज जरा बघूया मुरुड जंजिरा कसा आजचा दिवस जातोय मुरुड जंजिऱ्याला. तर तुम्हाला परत एकदा सांगतो, हे जे हॉस्टेल आहे, हॉटेल नाही आहे, हॉटेल पण आहे हॉस्टेल पण आहे. ह्या हॉस्टेलमध्ये बेडची सुविधा आहे, तुम्ही ऑनलाईन पण बुक करू शकता. हॉटेलचं नाव पहिली गोष्ट सांगतो, आवारा बॅकपॅकर्स. आणि पाचशे रुपये पाचशे रुपये एक बेड आहे. तुम्हाला रूम वगैरे घ्यायची असेल तर रूम पण आहे इथं मस्तपैकी. सपोज तुम्ही फॅमिलीसोबत आले तर फॅमिलीसोबत तुम्हाला कमी रेटमध्ये एकदम जबरदस्त. मित्रांनो मुरुड जंजिरा किल्ला बंद आहे आणि सध्या खूप पाऊस आहे. तुम्हाला दाखवतो मुरुड जंजिराला. मी आता चेक केलं, हे बघा सगळा पाऊसच आहे आज. अकरा वाजता, बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, तीन वाजता. मुरुड जंजिराला जायचं होतं आपल्या त्या फोर्टवर, पण मी आता एका मित्राचा फोन आला. तर रात्री मी ज्या आपण आवारा बॅकपॅकर्समध्ये थांबलो होतो ना, तिथल्या एक जणाने मला सांगितलं, तर त्याच्या घरच्यांनी फोन करून सांगितलं की नाही मुरुड जंजिराला जाऊ नका, तिथं भरपूर पाऊस चालू आहे आणि किल्ल्यावर जाण्यासाठी बोट पण बंद आहे. तर मग आम्ही ठरवलं की नाही आपला कोणता विषय, कोणता फोर्ट आहे हा,
Korlai fort.
Korlai fort. त्या korlai फोर्टवर आम्ही जाणार आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही एका बाईक रेंट कर करतात ना त्या ठिकाणी, त्या शॉपवर आलो आहे आणि तिथं आपण एक छोट एक बाईक रेंट करणार आहे अशी. हे बघा, अशी बाईक आहे की किंवा कोणती पण आपल्याला एक बाईक भेटेल आणि त्या बाईकने आपण आज korlai fort हा एक्सप्लोअर करणार आहे अलिबागचा. अरे हेल्मेट. <laughs> तर ही गाडी बुक ही ही घेतली गाडी आपण रेंटने. गाडी घेताना कधी पण पिवळ्या नंबर प्लेटची गाडी घ्यायची. अशी गाडी आहे आपली. ॲक्सेस, ॲक्सेस नाही, ज्युपिटर आहे, ज्युपिटर. आमच्या एक स्पेशल व्यक्तीकडे पण अशीच गाडी आहे. तुला माहिती आहे स्पेशल व्यक्ती कोणती? त्याला हिनवतोय मी. असं फिरायला यावं लागतंय बघ. आणि सध्या आम्ही चाललोय वर्सोवा बीचवर, आहे की नाही? वर्सोवा आहे ना, वरसोली बीचवर चाललोय. आणि अलिबागला, सॉरी, मुरुड जंजिराला पाऊस आहे, त्याच्यामुळं आज फोर्ट पण बंद आहे. त्याच्यामुळं म्हटलं आता अलिबागच फिरू आणि इथले आजूबाजूचे फोर्ट बघू. आणि आपण गाडी घेतली, आता आपण इथून वरसोली बीचकडे निघू. फायनली मित्रांनो आपण आलोय वर्सोवा बीच. वर्सोवा का वरसोली बीच आहे काय माहिती, वरसोली बीचवर आलोय. मस्तपैकी हे नजारे समुद्राचे समोर तुम्ही बघू शकता. इथं दोन मुले बसलेत मस्तपैकी. हे बघा नजारे नजारे. त्या तिथं प- फेरीवाले येतं, तिथं जाऊन तुम्ही राईड वगैरे करू शकता. पियुष म्हणतोय चला फोटो सेशन करू, तर चला मग पिऊ फोटो सेशन करूया जरा मस्तपैकी. थंबनेलला एक फोटो होऊन जाते नाही आहे की नाही. ये देखो समुद्र के पास, समंदर में किनारा तू, हे कोणतरी गाणं आहे ना. कसा आहे विषय वरसोली बीचचा, कसा विषय एकदम जबरदस्त असा नजारा आहे, तुम्ही बघू शकता इथं येऊन.
आता आपण पुढे जाणार आहोत या फेरीवाल्यांकडं, पाहूया यांच्याकडं आपण चौकशी करू फेरी केवढ्याला आहे, काय कसं. या विचारतोय भाई, याला विचारतो काय राईड काय आहे, एक राईड काय आहे
ये हा दोनशे रुपये दादा.
आणि बीचचं नाव काय?
वर्सोली बीच.
वर्सोली बीच. मी वर्सोवा बीचच म्हणते गावाचं. काही कमी नाही होणार का?
कमी दादा, याचे आम्ही टू फिफ्टी पर पर्सन घेतो, तरी पण टू हंड्रेड रुपीज दो दोघं बसले तर थ्री हंड्रेड रुपीज.
किती अंतर आहे?
पूर्ण मोठा राऊंड आहे दादा, पूर्ण मोठा राऊंड आहे.
हा म्हणजे एक पूर्ण मोठा राऊंड घ्यावा लागतो का?
त्याच्या
मला युट्यूबवर कॅप्चर करा फोटो.
हा घेता त्याच्यामध्ये ब्लॉग तर ब्लॉगच बनवतोय.
हा चालू ठेव मग. हा जाम जिगर.
तुमचं नाव काय? जिगर.
हा नीरज
आणि दादा तुझं?
नीरज.
नीरज आणि जिगर.
जिगर.
A T V rides, आई एकविरा. आम्ही मग एक प्रति राईड एक शंभर रुपये देऊ शकतो.
सिंगल सिंगल
हा नाही
वन फिफ्टी देतो.
चल ना, ब्लॉग काढलाय ना आपला.
दीडशे दीडशे चालेल,
चला.
चला या.
मारायची
चल
त्याला गिअर नाहीच ना,
काय घे
त्याला पण कॅप्चर करा.
जवळ
अरे बापरे, अरे आता टर्न घेतला एक मस्त बाई. आता खरं तर हा A T V bike, A T V ना, A T V A T V bike, A T V bike म्हणा त्याला.
ATV ATV
धन्यवाद. Okay bye. चला एक राईड पण झाली मस्त पैकी. अय एक नंबर विषय झाला. शंभर रुपयाची राईड होती आणि बार्गेनिंग होती, असं काय नाही. जसं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की नाही इथं जरा थोडेसे अडीचशे दोनशे रुपये सांगतील, पण मी त्यांना एकच रेट बोललो, शंभर रुपयात करा ॲडजस्ट. तर त्यांनी केलं, एकदम जबरदस्त असा विषय केला आहे. माझं चॅनलचं नाव सागर वाळके व्लॉग्स.
सागरवाल.
मस्तपैकी आता इथं आपण लिंबू सरबत पिऊ. काय आहे भैया, काय
सोडा है, शरबत है, गोला है, जूस है, मलाई गोला है.
वो सोडे के साथ हो सकता है क्या काला खट्टा? दोनों ही बनाओ फिर, फिर उसमें नींबू डालो थोड़ा. हाँ ओके, चेस. फुरके मारून पित आहे. हा मस्त. आपण इकडं निघालोय वरसोई बीचवरून आपण आता फोर्टकडे निघणार आहे. कोणता फोर्ट होता तो? कोलाड कोला कोलडाई असं कोणता तरी फोर्ट आहे. एका किल्ल्यावर निघणार आहे. किल्ल्याचं नाव तुम्हाला सांगितलं असेल मागाशी मी, तर त्या किल्ल्यावर निघणार आहे. ते नाव गेलं तर थोडंसं मी विसरून गेलो. तर आता किल्ल्यावर निघतो आपल्या बाईक. माझ्या पाठीमागं नगरच्या दोन मुली इथं. मी आता विचारलं एम एस सोळा, हे बघ तुम्हाला दाखवतो या साईडला आहे पाठीमागं आहे माझ्या एम एस सोळा. मग मी त्यांना विचारलं तुम्ही नगरचे का? ते म्हणले हो. मग ते एक विचारायचं राहिलं, तुम्ही गाडीवर नगर सॉरी गाडीवरून तुम्ही इतक्या लांब आले का? तेवढंच विचारायचं राहिलं, तेवढं विचारलं असतं तर बरं झालं असतं.
तुम्ही पण चौलला चाललेत का?
मी त्या किल्ल्यावर चाललो, तुम्ही गाडीवर आले?
नाही, आम्ही इथं सर्व्हिसला आहे.
अच्छा, सर्व्हिसला गेला कुठं?
हा. तुम्ही नगरचे कुठले?
मी केडगावचा आहे.
केडगाव चौफुला.
नाही नाही, केडगाव चौकाला, नगरच्या अलीकडे.
आपलं केडगाव अलीकडं, नगरच्या अलीकडं.
तुम्ही इथं काय जॉब करता?
आम्ही मी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला आहे आणि ओबीसी.
सगळे स्टुडंटच होते.
हा.
मी आता पहिल्यांदाच आलो इकडं फिरायला.
हा का?
गोवा गोव्याला जायचं होतं पण पावसामुळे गोवा पूर्ण ठप्प आहे, त्याच्यामुळे म्हणलं अलिबाग चला.
हा. हो, पाऊस खूप आहे. हा.
पुलावर थांबू ना आपण एक साईडला. मित्रांनो आता आपण आलोय रेवदंडाच्या एक ब्रि ब्रिजवर आहे आणि खाली खाडी आहे बघा. ओहो कसला जबरदस्त आहे. या साईडला डोंगर, ही खाडी. आपण इकडं पुढे येऊ अजून थोडंसं. यार मी ना गॉगल विसरलो, कुठं नाही सांगत, गॉगल माझ्या मित्राच्या गाडीत विसरलो. त्या गोष्टीचा मला लय पस्तावा येतोय आता, माहिती का. गॉगल आणायला पाहिजे होता. ही मस्त गाडी आहे, जबरदस्त अशी खाडी.
आपल्याला ह्या साईडला जायचं आहे, या साईडला. आणि इकडून आपण आलो रेवदंडा. आमचं पिऊ एन्जॉय करतोय, अलिबाग एन्जॉय करतोय पिऊ. मित्रांनो आपण आलोय आता कोलराई. या बघा अलिबागवरून नका हा बोर्ड लागतो कोलराई फोर्टकडं, आणि इकडे या साईडला korlai fort आहे. राईटला इथून हा घेतला आपण आपला पहिला राईट इथून. तसं दोन राईट घ्यावं लागतात. गुगल मॅप टाकला ना तुम्हाला ऑटोमॅटिक कळून जाईल की नाही कसं यायचं कोलराई फोर्टवर. हो किल्ल्यावर गाडी जाते जाती गाडीवर कुठं लावा लागेल गाडी? पार्किंग कुठं आहे ना तिथं? Thank you. मित्रांनो आपल्याला इकडूनच जायचं आहे फोर्टवर. रस्ता चांगला आहे ना?
हा आहे की असाच आहे.
असाच आहे ना? ओके, जाता येईल ना पण, आहे की नाही? ठीक आहे ठीक आहे, नो इश्यू. तुम्ही आलात ना. हे सगळे आता किल्ल्यावरून खाली येऊ राहिले सगळेजण. कोरलाई किल्ला आता छोटाच जंगल रस्ता आहे, चांगला रस्ता आहे ना काका?
हा आहे, चालेल.
हा, हे बघा असा रस्ता इथून, म्हणजे एक छोटासा ट्रॅक आपला आजचा पण. आई शपथ, हे बघा म्हणजे लोक गेलेत वरती मस्तपैकी फिरायला. कसं आहे वरती, कसं आहे किल्ला?
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे ना? तुम्ही कुठून आलात?
आम्ही हडपसर पुणे.
हडपसर पुणे. मी नगर, अहिल्यानगर.
असं का, चांगलं आहे, फिरायसाठी चालू आहे.
चल <laughs> ठीक आहे. हाय दीदी, बाय कर, बाय बाय कर, बाय कर, बाय. <laughs> शपथ, सुरुवात झाली, <laughs> सुरुवात झाली, स्टार्टिंग झाली, मीच पडलो.
स्टार्टिंग स्टार्टिंग झाली. प्रारंभ तुझ्यापासून झालाय.
प्रारंभ माझ्यापासून चालू झाला. हे बघा जंगल रस्ता. हो हो, अरे स्लिपरी सगळे, सावकाश चालावं लागल नाहीतर माझं कार्यक्रम जाईल.
बरे चप्पल.
हम्म.
आता मला असं ट्रॅक पाहून आहे ना काळू वॉटरफॉलची आठवण आली. हे बघा किल्ला समोर आलाय. मला वाटलं अजून लई चढायचंय, पण आलाय जवळ एकंदरीत. पहिल्या पायऱ्या होत्या सगळ्या त्या गेल्यात निघून, मेन पायऱ्या तिथे आहेत. आपण आलोय फोर्टपाशी. फोर्टचं नाव काय झालं परत एकदा. <laughs> चार पायऱ्या चढल्या तरी घाम येतोय. आतमध्ये जाऊ आधी आपण.
वातावरण गरमीचं झालं.
दमलायस तू? मी दमलो यार. एवढं इतकं किती चाललो असन, शंभर पाचशे मीटर बी नसन चाललो. तीनशे मीटरमध्येच पूर्ण हाल बेहाल झाले माझे. वर जायला रस्ता आहे का? मी तर पायऱ्या कशाला गेल्यात त्यांनी? अरे <laughs> मला वाटलं इथून जायला रस्ता आहे वरती. हा असू बी शकतो, कारण बंद केला असेल त्यांनी भुयारी मार्ग. काही नाही आहे. या साईडला जाऊ आता जरा थोडंसं.
तिकडे बघ ते फॉरेस्ट.
हे बघा ना जरा समोर. हा हा एवढं थंड भारी वाटतंय. इकडं पण आहे काहीतरी. खाली बघा हा रस्ता आहे, गाडी चालली आणि आपण समुद्राच्या कडेला.
नाही नको.
अरे तुम्ही लय लास्ट आता घेतलं. हा आता काय होणार आहे, काय होणार आहे? बरं एक मिनिट एक मिनिट बसा इथं, बसा एक मिनिट. काय होणार आहे?
नाही नाही नको नको.
कोण बघणार आहे, कोण बघणार आहे? होय भैया कोण बघणार आहे?
आपण फोटो काढू, फोटो काढू आपण.
फोटो काढू एक.
हा,
मित्रांनो आपल्याला कोलराई किल्ल्यावर आहे ना हे दोन मित्र भेटलेत. तर ह्याचं नाव आहे पंकज जाधव.
पंकज जाधव.
हा थोडा लाजतोय. तुझं नाव सांग आता.
पारस पाटील.
पारस फाटे. आता जरा थोडासा हे व्यवस्थित झाला. आधी कॅमेऱ्यात येत नव्हता, लाजत होता. म्हणलं अरे बापरे एवढं का लाजतोय, माझ्यापेक्षा जास्त लाजू राहिला कॅमेऱ्यात यायला, अरे करावं तरी काय. मग म्हणलं मग हिने जरा थोडीशी किल्ल्याची माहिती दिली आपल्याला पण. आणि हा किल्ला आहे ना पोर्तुगीज काळातील हा किल्ला आहे हा. आणि निजाम निजाम आणि पोर्तुगीज,
हा हा, मग निजाम पोर्तुगीजांचा आहे जास्त करून पोर्तुगीज.
हां म्हणजे या किल्ल्यावर काय होत होतं, असं बाजार बसायचा ना, बाजार बाजारपेठी होत्या किल्ल्यावर,
हा, बाजार वगैरे बसत असेल. इथे समोर अ, जहाजा लागायच्या, नौका लागायच्या आधी.
मग
हा,
नौका लागायची.
बाजारपेठांची.
सांगा आता.
तो समोर अलिबागचा कुलाबा किल्ला दिसतो.
आता याच्यात दिसणार नाही असा, पण हा दिसला.
एकदम नाही दिसत पण समोर आहे. रेवदंडा किल्ला बोलतात ना, रेवदंडा बीच, तो इकडे आहे.
हां अच्छा.
ते बघ समोर तो रेवदंडाचा किल्ला.
अच्छा अच्छा, हां ते पूर्ण तटबंदी दिसतंय ते.
हां, तटबंदी दिसते आणि तिथे आता जाताना जा तुम्ही.
हां त्या ब्रिजवरच तिथं.
हां, दोन किलोमीटर आहे ब्रिजपासून ते.
हां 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 आणि ह्या साईडला kashid beach आहे ना?
समोर एक मनोरा दिसते, हे दिसते बघा मनोरा. नाही याच्यात नसेल दिसेल, पण तिथे गेल्यावर दिसेल तुम्हाला.
अच्छा, kashid beach कोणत्या साईडला आहे?
kashid beach इकडे तुम्ही आता आलात ना तिकडनं, हा पुढे जायचं.
हां तिकडं पुढं जायचं. Okay, thank you.
अजून करून जा.
चालत जाल तुम्ही, आता जाल ना, हा, तुम्हाला भेटेल.
हां मग काशीदकडे जाऊ का इकडे जाऊ?
काशीतला तुम्ही जा, आज जाणार आहात की किती वाजता जाणार आहात?
हे इकडे नाही तर कधी जाणार आहात तुम्ही?
उद्या जाणार आहेत आम्ही.
कधी?
हा, म्हणजे आता काशीतला जा. अरे, कारण तुम्हाला आज तो सहा सात.
मग काशीत करा, काशीतला जास्त टाइम नका घालू.
समोरचे जे गाव पाहताय ना तुम्ही मित्रांनो, या गावामध्ये ना सगळे पोर्तुगीज लोक राहतात टोटल.
झेंडे पंप.
आणि त्यांचे झेंडे पण तुम्ही बघू शकता बघा, या कॅमेऱ्यात दिसतंय का नाही काय माहिती, पण हे सगळे पोर्तुगीज लोक राहतात तिथं. किल्ल्यावरून खाली आलोय. आपली गाडी इथे लावली होती. ही आपली गाडी मस्तपैकी सावलीला होती. आता इथून आपण निघूया आपल्या पुढच्या लोकेशनवर. मित्रांनो फायनली आपण आलोय kashid beach. हे तुम्ही बघू शकता कालच्या आणि आजच्या, <clears throat> कालचं एक बीच होतं alibaug बीच, आणि आज पण एक बीच वर्सोवा बीच दाखवलं होतं. पण हे जरा थोडं क्राऊडेड बीच आहे, म्हणजे इथं जरा थोडीशी पब्लिक आहे. तुम्हाला दाखवतोय बीच कसं आहे, एक मिनिट. हे बघा, मला तर अलिबागचं बेस्ट बेस्ट बीच म्हणजे हेच वाटलं, कारण मी आत्ताच आलोय ना. भारी आहे, क्राऊडेड आहे, एकदम मस्त बीच आहे. आणि या साईडला मुरुड जंजिरा आहे, पण तिकडून पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. अरे फॉरेनर आहेत का हे? नाही नाही फॉरेनर नाही, इंडियन्सच आहेत. हे बघा बीच भारी का नाही? कसा आहे विषय? Kashid beach is here. हे काय केलं या माणसाने? सँडमॅन. <laughs> अरे जीव लग जीवाचा माझा संतोष मामा, जीव लग जीवाचा. अरे गँग, ही बघा गँग आपली. आपली ट्रिप एकदम झकास झाली मित्रांनो, एकदम अलिबाग परत kashid beach. फक्त एक पॉइंट विसरलो आपण, तो पॉइंट होता मुरुड जंजिरा. तो महत्त्वाचा होता आणि तो बघायचा होता, पण नाही बघायला भेटला आपल्याला. एक फोर्ट बघायला भेटला, एक किल्ला बघायला भेटला, नंतर दोन बीच म्हणजे alibaug, Kashid आणि वरसोई बीच, हे तीन बीच बघायला भेटले मस्तपैकी. त्यातलं बेस्ट बीच वरसोई बीच सांगतो, एकदम निवांत आहे आणि क्लीननेस आहे एकदम, आणि थोडं शांत बीच आहे. हे थोडं वर्दळ आहे याच्यात, पण लोकांना इथं एन्जॉय एन्जॉयमेंट भेटते. इथं फक्त काय रीती आहे आणि इथं थोडेसे खाण्यापिण्याचं जरा थोडीशी दुकानं आहेत इथं. हे बघा, तुम्ही इथं येऊन मस्तपैकी मॅगी वगैरे तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला इथं भेटून जाईल. आणि इथे बघा टुरिस्ट लोक किती भरपूर आहेत. आता जरा थोडंसं थंड वातावरण झालंय आणि या वातावरणात आहे ना मस्तपैकी आता चिल्ड वाट, पावसाचं वातावरण झालं तयार आहे. बघा पावसाचं वातावरण तयार झालं, जसं काल तयार झालं ना, काल पूर्ण ढगाळ वातावरण होतं, आज जरा हे बघा ते ताई हाय करतायत. ताई कुठून आला तुम्ही? कर्जत, मुंबईचं कर्जत.
हा हा मुंबईचं कर.
मी अहिल्यानगरवरून आलो.
हा.
आम्ही आमच्या तिकडे पण एक कर्जत आहे अहिल्यानगरमध्ये, दोन कर्जत आहेत महाराष्ट्रात. तुमचं नाव काय म्हणले?
अश्विनी डोंगरे.
आणि तुमचं? तुम्ही फिरायला आलेत का इथं? दीदी तुझं नाव काय? अरे वा, रायडिंग वगैरे केली की नाही इथं? Okay okay, thank you.
Thank you. Thank you. Sagar.
Sagar Walke vlogs search करा, विसरू नका फक्त. असे पर्यटक भेटलेत मस्तपैकी, असं एन्जॉय करायला भेटतो, असं नाही का बीचवर आल्यावर असं एन्जॉय करायला भेटतो. मित्रांनो एकंदरीत आपला आजचा व्लॉग kashid beach इथं मी थांबवतोय आणि आपण भेटूया लवकरच अशा नवीन जर्नीमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कोणता पार्ट आवडला असेल तर शंभर टक्के तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा आणि एक लाईक आणि एक सबस्क्राईब बिंदास करून टाका. ओके, भेटूया पुढच्या एक नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.